मित्रांनो नमस्ते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऊस पिकाला नांगरटीची गरज नेमकी किती आहे आणि नांगरट करणं जरुरीचंच आहे का या संदर्भात इथं माहिती घेत आहोत. खरं तर शेतकरी बंधूंनो, पहिल्यांदा तुम्हाला सांगतो की बरेच आता सेंद्रिय शास्त्रज्ञ असे आहेत की जे बिना नांगरट ऊस शेतीसुद्धा करतात. हो, नक्कीच बिना नांगरटीची ऊस शेती करता येते, परंतु तो वेगळा विषय आहे, तो 0.1% शेतकरी करतात. आज आपण 99.99% शेतकरी ज्यांनी जो मार्ग अवलंबायला पाहिजे त्यासाठी आपण इथं माहिती घेतोय. बऱ्याच वेळेला शेतकरी बंधूंनो आपण ऊस लावण, खोडवा अशा प्रकारची पिकं घेतो आणि त्यानंतर आपल्याला मुख्यतः गरज काय असते तर नवीन ज्या वेळेला आपण ऊसाची कांडी लावणार असतो, म्हणजे त्याला ज्या काही सऱ्या पाडणार असतो, त्या सऱ्या पाडण्यापूर्वी आपल्याला जी काही म्हणजे कुठल्याही इमारतीचा पाया जो आपण म्हणतो त्या पद्धतीनं जो पाया मजबूत करायच्यातला मुख्य कार्य म्हणजे ऊसाची या जमिनीची नांगरट करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेला आपण ऊस पीक आपल्या शेतामध्ये लावतो त्यावेळेला ऊसाची मुळी 2, 2.5, 3, 3.5 फूट एवढ्या खोलीवरती जातेच जाते. त्याकरता ज्यावेळेला आपण या जमिनीची ऊस गेल्यानंतर नांगरट करतो तर ती नांगरट नेमकी कधी करायला पाहिजे, तर नांगरट करत असताना किमान 2 ते 3 महिने त्या जमिनीला तापत राहायला पाहिजे. म्हणजे 2 ते 3 महिने ज्यावेळेला जमीन तापत तिला उष्णता मिळते, कारण ऊस हे उष्णकटिबंधातलं पीक आहे. अशा प्रकारचं ज्यावेळेला नांगरट करून आपण जमीन तापत ठेवतो ह्याचा फायदा असा होतो की या जमिनीत जी काही ऊसाच्या मुळाच्या आसपासमध्ये जे अनुपयोगाचे जे जंतू वगैरे असतात ते सुद्धा अशा वर प्रकारे आले की सूर्यप्रकाशाच्या संगतीत आले की ते नष्ट होतात. सोबतमध्येच आपण इथं हे काही बेट पाहतोय, हे लावण अगर खोडव्याचा ज्यावेळेला नेडवा असेल त्यावेळेला आपलं पीक जातं, त्यावेळेला ह्या ज्या काही मुळ्या असतात तर ह्या मुळ्या रिलीज होऊन ह्या अशा प्रकारे शेतामध्ये उलट्या पडतात. तर ह्याचा फायदा काय होतो, तर हे ज्या वेळेला आपण असं नांगरून टाकतो त्यावेळेला या जमिनीचा सुपीकतेचा थर आणखी जास्त वाढायला मदत होते. म्हणजे जी काही आपली जमीन म्हणजे 2-2.5 फुटावरती ज्यावेळेला आपण ट्रॅक्टरची मेहनत मशागत करतो त्यावेळेला त्याचा जो नांगराचा फाळ जिथंपर्यंत लागतो तिथंपर्यंतची जमीन खालून वर येत असल्यामुळं जमिनीची मशागत चांगली होते. जसं की आपण भाकरी करताना किंवा गहू करताना त्याचं जे काही पीठ असेल त्या पिठाला घुसळावं लागतं, त्याच पद्धतीमध्ये थोडक्यात दही ताक करताना सुद्धा घुसळावं लागतं. त्याच प्रमाणात जसं आपण हे घुसळणं, नांगरणी याचा अर्थ एक प्रकारची जमिनीची घुसळणीच आहे आणि ह्याचा निश्चितपणे ऊस पिकाला फायदा हा होतच असतो. जर तुम्ही इतर पिकं करत असाल, सोयाबीन, भुईमूग, तर आणि तुमच्या पहिले जमिनीत ऊस नसेल तर आपण नाही नांगरलं तरी चालेल. परंतु जर ऊस या पिकावरती तुम्ही जर परत ऊसच रिपीट करणार असाल तर मात्र नांगरट ही तुम्हाला गरजेचीच आहे. नांगरट करत असताना आपल्यापेक्षा जे ट्रॅक्टरवाले आहेत, दररोज तुम्ही शेतकरी शेतामध्येच असता, तर तुम्हाला नांगरट नेमकी कुठल्या बाजूला पाडायची, कशी पाडायची, कशी करायची ही पर्टिक्युलर नक्कीच माहीत असतं. परंतु जमिनीच्या सुपीकतेसाठी आणि पुढचं पीक जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आपणाला नांगरट ही गरजेचीच आहे. हे मुख्यतः आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. नमस्ते.